नमस्कार मित्रांनो, सुंदर हस्ताक्षर या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. आपण अ पासून या प्रकारचे अक्षरं काढलेली आहेत. या ठिकाणी चुकीचे अक्षरं कसे होतात ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. गेल्या व्हिडिओमध्ये या आकारामध्ये बसणाऱ्या अक्षरांचा सराव आपण केलेला आहे, जसं की व, ब आणि क हे चुकीचे कसे निघतात हे सुद्धा या ठिकाणी मी दाखवलेलं आहे. तसेच आज आपण या आकारामध्ये बसणारी अक्षरं बघणार आहोत, जसं की र आणि तिरकी रेषा त्याच्यामध्ये किती महत्त्वाचे आहे. आता पाहूया आपण या रमध्ये येणारे अक्षर र, स, श, य, थ अशा प्रकारचे अक्षर येतील. आता ह्या चुकीच्या पद्धती आहेत, मुलं काढतात ही चुकीची पद्धत आहे. इथे गाठ दिसते, इथे त्रिकोणासारख्या कोणाच्या रेषा असतात, इथे गाठ आहे. या ठिकाणी शचा आकार वेगळा, यचा आकार वेगळा, चचा आकार वेगळा सारखा असं दिसतं. थचा आकार दिसतोय बघा, पण ते चुकीचा दिसतोय. आपल्याला व्यवस्थित जर काढायचे झाले तर आपल्याला त्याचा जरासा सराव करणं गरजेचं आहे. या ठिकाणी आता सविस्तर बघूया. तर यासाठी हा अर्धा आकार काढणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याला ही तिरकी रेषा म्हणजे या प्रकारचा हा अर्धा आकार व्यवस्थित काढला की त्याला तिरकी रेषा या पद्धतीनं जोडायची आहे. पेन नाही उचलला तरी चालतोय, सरावानं ते होईल. आणि यातच मग ही सर्व अक्षरं आपल्याला येतील. पाहूया ते अक्षरं कसे आहेत ते. र, स, श, य, थ. यामध्ये इथे लक्ष द्या जरा, इथे गाठी ह्या र ला ते पडतात, त्या पडू देऊ नयेत. स ला गाठी पडते, ती पडू देऊ नये, हे चुकीचं आहे. श ला पण गाठ मोठे करतात काही वेळा मुलं असे, ती पडू देऊ नये. यसाठी काळजी घ्या, इथे य असं काढतात पोरं किंवा या प्रकारे काढतात, तर हे चुकीचं आहे. थ सुद्धा त्या प्रकारे मग चुकीचं होत जातं. तर याकडे लक्ष द्या आणि याचा सराव चांगला करा. जर र चांगला आलं तर पुढचे अक्षरंसुद्धा चांगले येतात. या ठिकाणी अशा प्रकारे य काढताना अर्ध काढून इथेच पेन थांबून खालनं गोल घ्यावा आणि थचंही तसंच येईल नंतर. तर अशा प्रकारे ही अक्षरं काढा, चांगल्या प्रकारे अक्षरं होतात. तर या पद्धतीनं सराव घेतला. त्याच्यासाठी मी आधीच सांगितलेलं आहे, या रेषांचा मुळातून चांगला सराव करणे फार महत्त्वाचे आहे. धन्यवाद.